अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार नाना पटोले साहेब यांच्या हस्ते श्री मोहन वानखंडे सर मिरज यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश. यावेळी महाराष्ट्राचे प्रभारी आमदार रमेश चेन्निथला, माजी मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब, काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम, खासदार विशालदादा पाटील, शहर जिल्हाध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील, काँग्रेसच्या नेत्या जयश्री वहिनी पाटील, जितेश भैया कदम, प्राध्यापक सिकंदर जमादार व इतर सर्व मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रभारी माननीय रमेशजी चेन्निथला, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय आमदार नानाभाऊ पटोले, माननीय मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण, विधानसभा विरोधी पक्षनेते माननीय विजयजी वडेट्टीवार, माननीय आमदार विश्वजित कदम बाळासाहेब, माननीय खासदार विशालदादा पाटील, माननीय आमदार भाई जगताप, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष श्रीमती जयश्रीताई मदन भाऊ पाटील, सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष माननीय पृथ्वीराज बाबा पाटील, भारतीय सहकारी बँकेचे संचालक माननीय जितेश भैया कदम, त्याचबरोबर लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय खासदार राहुल गांधी यांच्या कोल्हापूर येथील संविधान सन्मान सभेत उपस्थित महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब व खासदार प्रणिती शिंदे उपस्थित होते.